गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra सह संपूर्ण देशभरात मोसमी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. मुंबईसह उपनगर तसेच कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर पुढील 5 दिवस तुफान पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. संपूर्ण जून महिन्यात पावसाने राज्याकडे पाठ फिरवली होती. मात्र जुलै महिना सुरू होताच अनेक भागात पावसाच्या सरी कोसळल्या. मुसळधार पावसाने नदी नाले तुडुंब झाले. त्यामुळे बळीराजाने खरीप हंगामातील पेरणीची कामे आटोपून घेतली. दरम्यान मागील आठवड्यात राज्यात पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती. परंतु गुरुवारपासून पुन्हा एकदा पावसाने चांगलाच जोर पकडला आहे. सध्या मुंबईसह उपनगर, कोकण किनारपट्टी, दक्षिण मध्य Maharashtra त चांगला पाऊस पडत आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्येही पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दरम्यान येत्या 5 दिवसात पावसाचा जोर आणखीच वाढणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या गुजरातच्या किनारपट्टीपासून ते केरळच्या किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून वेगाने बाष्पयुक्त वारे किनारपट्टीच्या दिशेने येत आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे घाटमाथा ओलांडून पाऊस Maharashtra त दाखल होत आहे. परिणामी आजपासून पुढील 5 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त होत आहे. मुंबईसह उपनगरातही पाऊस चांगला जोर पकडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर नाशिक, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया येथे पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVR न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.